नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आपला व्हिडिओ सुरुवात करत आहोत. तर पोस्ट ऑफिसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरती निघालेली आहे मित्रांनो. ही प्रक्रिया आता सुरू झालेली आहे आणि ह्या प्रक्रियेबाबत आपण पूर्ण डिटेल्स माहिती जी आहे आपण आता समजून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण डिटेल्स समजेल. तर ही पोस्ट ऑफिसची जी भरती आहे तर याच्यामध्ये टोटल जागा आहेत मित्रांनो 22,413 एवढ्या ह्या जागा आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचे दोन पदं आहेत मित्रांनो. तर पदाचं नाव आणि तपशील आपण आता पाहणार आहोत. ह्याच्यामध्ये एक नंबरचं पद आहे GDS branch post master. याच्यात शॉर्टकटमध्ये BPM म्हणून आपल्याला दिलेलं आहे असं. या पदाचं नाव आहे GDS branch post master. आणि दुसरं महत्त्वाचं पद आहे मित्रांनो GDS assistant branch post master. हे अशा प्रकारचे दोन पदं आहेत मित्रांनो. हे दोन पदं तुम्ही दोन्ही पदांना अप्लाय करू शकता. आणि याची काय शिक्षण म्हणजे शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण पुढे आता जाणून घेणारच आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो, याची शैक्षणिक जी पात्रता आहे ती आपल्याला सुरुवातीला 10वी उत्तीर्ण पाहिजे. म्हणजे यासाठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण लागणार आहे. जे विद्यार्थी मित्र आपले 10वीच्या खालचे शिक्षण असेल तर त्यांना हा जो काय फॉर्म आहे तो भरता येणार नाही. याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला 10वी उत्तीर्ण असलीच पाहिजे. आणि नंबर 2 आहे संगणकाचे ज्ञान, म्हणजे तुम्हाला संगणक हाताळता आले पाहिजे. जसं की आपल्याला माहीतच असेल MSc IT हे प्रत्येकाचं अनिवार्य आहे. ज्याच्याकडे MSc IT नाही त्याला हा फॉर्म भरता येणार नाही. आणि नंबर 3चा आहे जे नॉर्मल आहे, सायकल चालवणे. इथं बेसिक आहे, सर्वांना सायकल चालवता येतेच. आणि मित्रांनो, याच्यामध्ये वयाची अट अशी आहे 3 मार्च 2025 रोजी 18 वर्ष ते 40 वर्ष इतकं वय असलं पाहिजे. 40 वर्षाचे जे पुढचा व्यक्ती आहे त्याला हा फॉर्म भरता येणार नाही. आणि कमीत कमी याला 18 वर्ष वय लागेल 3 मार्च 2025 रोजी. म्हणजे आता 3 मार्चपर्यंत ज्यांचं 18 वर्ष पूर्ण होते त्यांना हा फॉर्म भरता येणार आहे. आणि याच्यामध्ये कॅटेगरीनुसार तुम्हाला सूट पण दिलेली आहे. SC आणि STसाठी 5 वर्ष सूट आहे आणि OBCसाठी 3 वर्ष सूट आहे मित्रांनो. तर आपण पुढे डिटेल्स आणखी बघणार आहोत. तर हा फॉर्म भरण्यासाठी जी फीस लागणार आहे मित्रांनो ती जनरल, OBC आणि EWS जे धारक असतील, EWS ज्यांच्याकडे सर्टिफिकेट असेल, OBC certificate असेल त्यांना ही 100 रुपये फीस लागणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला कॅटेगरीनुसार सूट पण आहे. SC, ST आणि PWDसाठी किंवा महिला असतील त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची फीस इथे लागणार नाही. आणि ही जे फीस 100 रुपये आहे ते वरील जे कॅटेगरी आहे OBC, EWS, general यांच्यासाठी ही 100 रुपये फीस आहे. तर ज्यांना कुणाला हा फॉर्म घरबसल्या असा भरायचा असेल ऑनलाईन तरी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देतो आहे, त्या नंबरला संपर्क करा. तुमचा घरी बसल्या बसल्या फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरून मिळेल. आणि याच्यामध्ये काही महत्त्वाच्या तारखा आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर याची जी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ती 3 मार्च 2025 पर्यंतच आहे. आणि अर्ज तुम्हाला एखाद्या वेळेस काय होतं की अर्ज एखाद्याचा चुकतो, म्हणजे अर्ज भरण्याच्या वेळी काही चुका होतात, हे पण लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, कारण हा महत्त्वाचा विषय आहे. कारण कुठलाही फॉर्म भरायचा असेल तर आपल्याला तो अचूक पद्धतीने भरला पाहिजे, कारण कुठल्या कुठल्या फॉर्ममध्ये तुम्हाला अनेक प्रकारच्या चुका होत असतात.
तर हा जो तुमची चूक झालेली असेल किंवा अर्जामध्ये तुमचा काही खाडाखोड झालेली असेल, जन्मतारीख असेल किंवा काही असेल किंवा TCवरती काही तुमचं चुकीचं असेल, तुमच्या मार्क मेमोवरती काही चुकीचं असेल, तर अशा पद्धतीची जर चूक झाली असेल तर तुम्हाला ती 6 ते 8 मार्चपर्यंत दुरुस्त पण करता येणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि ज्यांना कोणाला हा फॉर्म आपला ऑनलाईन घरी बसल्या बसल्या जर भरायचा असेल तर मी नंबर देतो तुम्हाला, त्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, कोणीही कॉल करू नका, मी तुम्हाला रिटर्न कॉल करेल. धन्यवाद.